Far into the night.
ती मूर्ती बुक केलं पण दाखवू शकत नाही. मोरया. हाय कर, हाय.
गणपती बाप्पा, बोला गणपती बाप्पा.
गुड मॉर्निंग गाय, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आपले मागचे ब्लॉग नसेल बघितले तर नक्कीच जा बघा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायचं नका आणि बेल आयकॉन दाबा, आपले व्हिडिओ तुम्हाला लवकर दिसतील. सो मित्रांनो, आज चाललोय पेन हमरापूरला गणपती बाप्पा बुक करायला. म्हणजेच आत्ता आता माहिती नाही, पण 60 नाही तरी आता गणपती बाप्पा तर जवळ आलेत, तर आतुरता फक्त तुमच्या आगमनाची. खूप मजा येईल. पण आता पहिले चाललोय, आता म्हणजे चाललोय हमरापूरला, तर नक्कीच ब्लॉग एंडपर्यंत बघा आणि नक्कीच सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओ तुम्हाला लवकर दिसतील. सो मित्रांनो, पहिले तर दादरपाडला, मग दादरपाडची यायचं पेन हमरापूर, तर नक्कीच ब्लॉग एंडपर्यंत बघा. आता एक्सेल काढतोय आणि मग पहिले जायचं आहे मम्मीला थोडंसं चिंच पडायला, मग तसंच जायचं आहे दादरपाडा, मग तिथनं डायरेक्ट गणपती बुक करायला.
Baby, let the light shine through. If you believe it's true, baby, won't you let
चाललोय दादरपाडला, आता चाललो डायरेक्ट हमरापूर. हाय कर, हाय. चला आता जाऊया डायरेक्ट हमरापूर.
तिकडे जाऊ, गणपती बाप्पा बघू, बट तुम्हाला आता नाही दाखवू शकत. आता मी जरासं क्लोजमध्येच ठेवू. जेव्हा गणपती बाप्पांचं आगमन होईल तेव्हा तुम्हाला मी नक्की दाखवू.
तर चला आता जाऊया.
Baby, let the light shine through.
ऐका ना गाईज, गणपती बघायला चाललो गाईज. दिशा, दिशा, ऐकर. हाय. किन्नर आहे आमचा किन्नर. हो, काय बोलतो?
हे बघा आमचे दोन डॉन म्हणत्या डॉन.
काय चाललं? फायनली रस्ता चांगला झाला यो गाईस.
गाईज, फायनली एवढी वर्ष झाली, आज पहिल्यांदा या रस्त्यामधून सुसाट चाललोय.
If you believe it's true, baby, won't you let the light shine through for you, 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 for you. Won't you let the
आम्हाला वाटलं आम्ही गाडीत नाही, पण आम्ही गाडीवर आहोत. आमची हे पुढे गेले बघा, दिसतात का? आणि हे बघा ही कुत्री. तर मित्रांनो, आता आम्ही आलो रावे गावात.
आता हंब्रापूरमध्ये आलो आम्ही. ही आमची चकू आहे. अजून लय दिवस आहेत, पेंटिंग चालू आहेत गणपतांची. हे बघा कलर. वाघ आहे.
वेदू आहे. ही बाई, ही गणपतीच होती, पण हिला गणपतीच भेटत नाही. आपला गणपती दाखव, हे बघा, हे आमचा गणपती.
वाव, नाईस. पट्ट्या कसला गोड असता काय, एकदम टाईट. आता वाटतं इथं यायचं फॅक्टरी. नाही इकडं पण. अरे इथं सरळ फॅक्टरी जायचं आहे. आपली गाडी लावली इथं पार्किंगला. आता चालतच फिरायला लागलं इथं. इथं आम्ही एक रील काढलेली, त्या तू माझ्या इंस्टाग्रामला नक्कीच आयडिया लाव मग माझे. आता बी आणली गणपती बघायला. आता तुला काय कुठला गणपती पसंत मिसंत येते का नाही तुला? येते का नाही?
येताना सगळं.
आता घरी होती पिशवी घेऊन. कुठे ठेवायची गाडी? पिशवी पिशवी घेऊन फिरते दृश्या.
मला सांगितलं पिशवी पिशवी घ्यायची हा, गाडीत
नाही. ते
चावी दे. 2 मिनिटं.
सगळी गेले बुकिंग करायला. एक स्कूटी आणली ना बाई. इथं काहीच बसला यो. मी बी खाते मस्त.
कावाला दृश्याचा ना खाता आम्ही, कावाला दृश्याचा ना खाता आम्ही.
दृश्य आणलं का?
समाजात आम्हाला शिव खावायला लागते.
काय खूप मोठे मोठे गणपती बाप्पा आहेत.
सगळंच आहे.
सिडकोचा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष.
वेदू आहे, यो आमचा वेदू. यो वेदू बघा आणि यो वेदू बघा. वेदू नको, यो वेदू बघा.
लपला बाई.
आणि यो बाबा.
नाही तर हर एक चेक करतात आम्ही असते असते. कुठली पसेल ते आपण नक्कीच घेऊ.
370 इथे बघ, दुसरा पाडून छानच.
काही ही देवीची मूर्ती वेस्ट इंडिजला आले. वेस्ट इंडिज म्हणजे बाहेर देशात डायरेक्ट. एक दादाने सांगला होता आम्हाला एक.
हंबरापूर पेन.
बाबा खाते का मस्ती करते यो? कसला खाते?
कुठली झाली वेस्ट इंडिजला?
ही मूर्ती. का का आलो आपण बाप्पा बघायला? बाप्पा किती बघला तुम्ही?
दोन.
कुठं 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 बघला दोन?
बघितलं?
इथं पुढं.
कुठं इथं फुलं?
इथं पुढं.
इथं कुठं फुलं?
इथं पुढं.
पादे ना, पायदे हाय कर, इथं हाय कर आणि पादे पाय त्याच्या. वाव, आम्ही काही एवढे जण आलो, मागं बसल्यान आणि सगळ्या गणपती बाप्पा बघायला आणि आम्ही थांबलो एक जागा.
पेंटच करतो दादा.
गाईस, तिकडं आलं केलवून आला. केलं भाई, गाव कुठलं आहे हो? केलवण आहे.
दुसरा आपण कुठं आलो?
बाप्पाचे. यो गाव कुठलं आहे म्हणजे नाही?
कलवे, कलवे.
कलवे.
काय?
काय काय?
कलवे.
काय?
कलवे. पादे पादे पादे.
वाव, नाईस. काय आता इथं बघतो, आता पसंत आले पण तुम्हाला दाखवू शकत नाही मी. ही मूर्ती बुक केलं पण दाखवू शकत नाही. मोरया.
भेटली, फायनली भेटली.
मम्मी इथे फुल ठेवणार आहे आता.
आम्ही आणून देऊ.
गणपती बाप्पा. बोला गणपती बाप्पा. मस्त. मोरया. फायनल बाप्पा बुक झालाय आता. आता इथं निघतोय घरी. हे काका आमचा बाप्पा बुक केलाय मस्त की. आता मस्त की करतो डन आणि निघतो डायरेक्ट घरी. सो मित्रांनो, आजचा बघितला असेल, आम्ही आलो पेन हंब्रापूरला बाप्पा बुक करण्यासाठी. तो झाला आपला फायनल. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करू नका. Bye guys.